नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळतात तसे बटर नान घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. नान बनवण्यासाठी आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायचे, पाव चमचा सोडा घ्यायचा आहे, अर्धा चमचा मीठ. आता हे सगळं चाळून घेऊया. मैदा असा चाळून घेतला ना की पीठ चांगलं हलकं होतं, म्हणून आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं आहे. आता हे सगळं चाळून झालंय, एकदा हाताने मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. आता हे दही सगळं पिठाला लावून घेऊया. आधी ह्याच्यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी घालायचं नाही आहे, पहिले ह्या दह्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता दही बघा पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता इथे मी पाऊण कप दूध घेतलं आहे. आता ह्याच्यातलं थोडं थोडं दूध आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. दूध एकदाच घालायचं नाही आहे, असं थोडं थोडं करून घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघा पाऊण कप आपण दूध घेतलं होतं, आपल्याला अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त दूध लागलं आहे पीठ भिजवण्यासाठी. आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा चिकट झालं आहे, हाताला लागलं जातंय. आता ह्याच्यात आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मळू तेवढे आपले नान चांगले हलके फुलके होतील. आता बघा दोन तीन मिनिट पीठ चांगलं मळून घेतलं आणि मस्त लोण्यासारखा गोळा झालाय. आता हे पीठ आपल्याला आतल्या बाजूने असं गुंडाळत त्याचा गोल गोळा करून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याला वरून तेल लावूया, अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला दोन ते तीन तास असंच ठेवून देऊया, म्हणजे पीठ चांगलं फुगलं जाईल. दोन तासाने बघा पीठ मस्त भिजलेलं आहे आणि एकदम मऊसूत झालंय. ह्याला एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला. तवा गरम होतोय तोपर्यंत आपण नान लाटण्याची तयारी करून घेऊया. आता नान लाटण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय. नान लाटताना तांदळाचं पीठ घ्यायचं म्हणजे नान मस्त खुसखुशीत होतात. आणि नानना लावण्यासाठी आपल्याला कलोंजी घ्यायची आहे. ही कलोंजी बघा किराणा दुकानात सहज मिळते.
आता इथे मी मध्यम आकाराचा गोळा घेतला. आता गोळा जास्त लहान किंवा मोठा घ्यायचा नाही आहे, मध्यम आकाराचा घ्यायचा आहे. आता हा गोळा मी तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेतला. आता ह्याला लाटून घेऊया. आता रोटी लाटताना बघा आपल्याला ती गोल लाटावी लागते, पण नान लाटताना आपल्याला तो लांबट लाटावा लागणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा नान लांबट लाटायचा आहे आणि थोडा जाडच ठेवायचा आहे, जास्त पातळ ठेवायचा नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला वरून थोडी कलोंजी घालायची आहे. कलोंजी घातल्यानंतर लाटणीने एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ती चांगली बसली जाईल. इथे बघा आपला मस्त असा नान लाटून झालेला आहे. आता ह्याला भाजून घेऊया. आता नानला लावण्यासाठी इथे मी एका कपामध्ये थोडंसं पाणी घेतले. आता हा लाटलेला नान आपल्याला हातावर घ्यायचा आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. आता ह्याला गरम तव्यावर असं टाकून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि मंद आचेवर एक ते दोन मिनिट ह्याला ठेवून द्यायचं आहे. आता एक ते दोन मिनिटांनी बघा वरती असे नानला फुगे आलेले आहेत. आता हा तवा आपल्याला उचलायचा आहे आणि गॅसची आच मोठी करायची आहे आणि तवा पलटी करून आपल्याला वरच्या बाजूने नान चांगला शेकवून घ्यायचा आहे. हे बघा, असं सगळीकडे फिरवायचं आहे तवा आणि नान सगळ्या बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याला मी दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घेतला आणि नान बघा मस्त खरपूस भाजलेला आहे. ह्याला काढून घेऊया. हे बघा, आता खालच्या बाजूने सुद्धा दाखवते. खालच्या बाजूने सुद्धा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. आता ह्याला मी वरून थोडंसं बटर लावते. तुम्हाला नसेल लावायचं, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. इथे आपला बघा मस्त असा खुसखुशीत बटर नान तयार झालेला आहे. आता उरलेल्या सगळ्या पिठाचे असेच नान बनवून घेऊया. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.